मुलांनो, आज आपण निसर्गाची रचना कशा प्रकारे झाली आहे ह्याच्यावरून एक गोष्ट ऐकणार आहोत. संध्याकाळची वेळ होती. राजा भोज आणि कवी कालिदास नदीकाठी फिरत होते. नदीच्या काठावर शेतकऱ्यांनी कलिंगडे आणि खरबुजे लावली होती. त्यांचे वेल जमिनीवर पसरले होते. वेलीवर मोठी मोठी कलिंगडे आणि मोठी मोठी खरबुजे लागली होती. नदी किनाऱ्यावर वडाचे एक मोठे झाड देखील होते. त्या झाडावर लहान लहान फळे लटकत होती. ते पाहून राजा भोज कालिदासाला म्हणाले, कविराज, काय गंमत आहे पहा. ह्या वेलीवर कलिंगड आणि खरबुजासारखी मोठी फळे आहेत आणि एवढ्या मोठ्या वडाच्या झाडावर इवलीशी लहान लहान फळे. निसर्गाची ही अजबच रचना आहे. कवी म्हणाला, महाराज, निसर्गाने सर्व विचारपूर्वक केले आहे, पण ह्यात तर मला काही विचारपूर्वक केले असल्याचे दिसत नाही. झाड एवढे मोठे आणि फळे एकदम लहान लहान. राजा कवीच्या मनाची संमत होत नव्हता. दोघेही गप्पा गोष्टी करता करता पुढे चालू लागले. चालता चालता ते एका टेकडीवर पोचले. तिथे त्यांनी एक वडाचे झाड पाहिले. झाडाखाली कोणी वाटसरू आरामात करत होता. इतक्यात एक फळ झाडावरून खाली नेमके वाटसरूच्या डोक्यावर पडले. वाटसरू धडपडत जागा झाला. राजा भोज आणि कालिदास यांनी ते पाहिले. कवी म्हणाला, महाराज, पाहिलेत, एवढ्या उंचीवरून जर का कलिंगड किंवा खरबूज सारखे मोठे फळ त्या बिचारा वाटसरूच्या डोक्यावर पडले असते तर काय बरे झाले असते. म्हणूनच मी म्हटले होते की निसर्गाने कलिंगड मोठे व वडाची फळे लहान बनवली, ते विचारपूर्वक केले आहे. राजा भोज म्हणाले, कालिदास, तू म्हणतोस ते खरं आहे. निसर्ग सर्व काही विचारपूर्वकच करतो, ते मला आता पटले आहे.